तुमचं आमचं सर्वांचं दैवत माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतीने अभिवादन. आजच्या प्रचार सभेसाठी उपस्थित व्यासपीठातील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व महायुतीचे कार्यकर्ते, सर्व पत्रकार बंधू भगिनीनो व मातांनो, आपल्याला माहिती आहे की 20 तारखेला होणाऱ्या ह्या निवडणुकीच्या प्रचारासाठी सन्माननीय संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके भाऊ, सामान्य त्या सामान्य माणसाची जाण असलेला असा एक उमदा असा मिळालेला आपल्याला मुख्यमंत्री, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला घ्यायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे इकडे उपस्थित होतील. आज आपण ज्या पद्धतीने निवडणूक म्हटलं तर महायुतीच्या कार्यकर्त्यांना निवडणूक कशी लढायची ह्याची काय सांगायची गरज नाही, कारण सगळे अगदी तत्परतेने सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने तयार राहतात. आता ह्या निवडणुकीमध्ये विशेष भर म्हणजे साहेबांच्या लाडक्या बहिणींची पडलेली आहे. त्यामुळे ह्या रणरागिणी ह्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या बरोबर काम करणार आहेत. बऱ्याच वक्त्यांनी लाडकी बहीण म्हणा किंवा इतर योजना म्हणा यांचं फार काही महत्वाचे आपल्याकडे महत्व त्यांनी काय त्यांचे विषय मांडलेले आहेत. खऱ्या अर्थाने आम्ही आतापर्यंत ह्या महाराष्ट्रामध्ये एकही असा मुख्यमंत्री बघितला नाही ते गेल्या 2.5 वर्षामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या महायुतीच्या मार्फत व आपल्या स्वतःच्या हिमतीवर पाहिजे त्या योजना म्हणजे सामान्याच्या सामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचं काम, म्हणजे वृद्ध असतील, महिला असतील, जन्माला येणारी मुलगी असेल, अपंग असतील, मच्छीमार असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, सर्व समाजातील सर्व समाज किंवा सर्व धर्माच्या लोकांना सामावून घेऊन त्यांच्या कल्याणासाठी कामं करण्याचा विडा त्यांनी उचललेला आहे. आपल्याला माहिती आहे, योजना दिल्या पण योजनांबरोबर दलित समाजाच्या बौद्धविहार आहेत, त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे मशिदी आहेत, अशा सर्व लोकांना सामावून घेऊन त्यांनाही मदत देण्याचं काम आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आजच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक पक्ष आघाडीचे शिवसेनेच्या बाबतीत किंवा भाजपच्या बाबतीत, राष्ट्रवादीच्या बाबतीत, म्हणजे संपूर्ण महायुतीच्या बाबतीत अगदी वेगळा प्रचार करत आहे. मनाला येईल त्या पद्धतीने कुत्र्यासारखे भुंकण्याचं काम हे लोक करत आहेत. परंतु आपल्याला माहिती आहे की हत्ती चला बाजार ज्याला म्हणतात ना, आणि कुत्ते भुंकते रहते. एकनाथ शिंदेला किंवा ह्या महायुतीला ह्यांच्या भुंकण्याने किंवा ह्यांच्या खोट्या बोलण्याने काही फरक पडत नाही, कारण मतदार आता जागा झालेला आहे. मागच्या वेळेस संविधानाचं पुढे आणलं, अल्पसंख्याक लोकांसाठी त्यांनी काहीतरी पुढे आणून आपल्या उंगलीत काहीतरी पाडून घेतलं, परंतु ती वेळ आता राहिलेली नाहीये. सर्वांना माहिती आहे की ह्या महाविकास आघाडीने आमची फसवणूक केली आणि खऱ्या अर्थाने त्यांना ज्यांना मतं द्यायची होती ती त्यांनी दिली नाही, त्याचा पश्चाताप हे आता लोकांना, आपल्या बाकीच्या लोकांना झालेला आहे.
परंतु केंद्र सरकारची निवडणूक आणि राज्य सरकारची निवडणूक ह्याच्यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक असतो. शिंदे साहेबांच्या कामाचा का या महायुतीच्या योजनांचा फायदा आता ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला घ्यायचा आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी प्रचार यंत्रणेला जाताना बाकीच्या वेळेस बोलता येत नव्हतं, पण आपल्याकडे बोलायला फार काही आहे. म्हणजे ह्या सरकारने 2.5 वर्षामध्ये केलेल्या कामाचा पाढाच वाचायला गेले तो आपल्याला वेळ कमी पडेल. एवढ्या योजना आणि एवढी कामं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये आपण ह्या सरकारने केलेली आहे. म्हणजे हे लपण्यासारखे नाही आहे, हे आपल्याला डोळ्याने दिसत आहे. आणि म्हणून मतदारांपर्यंत जाताना तुम्हाला छाती ठोक बोलता येईल आणि ते बोलता आलं पाहिजे, एवढं आपल्याला सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे जर आपण सातत्याने लोकांसमोर आणलं तर नक्कीच ज्यांना मतं द्यायची नाही त्यांचं पण मत परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला माहिती आहे एक विशेष की ज्या व्यक्तीला उमेदवारी मिळालेली आहे तो पण एक सामान्यातला घरातला माणूस, मनमिळाऊ माणूस, सर्वांना बरोबर घेऊन चालणारा असा लाडका उमेदवार आपल्याला ह्या पालघर विधानसभेसाठी दिला, बोईसर विधानसभेसाठी दिलेला आहे. म्हणजे विलास तरेंच्या माध्यमातून व त्यांच्याबद्दल बोलायचा असेल तर त्यांनी गेली 10 वर्ष आमदारकी भूषवलेली आहे. ह्या मतदारसंघाचा पूर्ण अभ्यास त्यांच्याकडे आहे. ज्या पक्षातून ते निवडून आले नंतर काय झालं त्याच्यावर आपल्याला काय बोलायचं नाही. आज आपल्या पक्षाचे ते उमेदवार आहेत, तो आपल्यातलाच आहे, मनमिळाऊ आहे, त्याला निवडून देणं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना निवडून देणं हे आपण लक्षात घ्या. कारण साहेबांना जर मुख्यमंत्री आपल्याला बघायचं असेल, मी विशेषतः सर्व लाडक्या बहिणींना सांगेन की खऱ्या अर्थानं तुमची वेळ आता आलेली आहे. तुम्हाला ह्या लाडक्या भावाला मतारूपाने आशीर्वाद देण्याची वेळ ही आपल्यावर आलेली आहे. 60,000 लाभार्थी असल्यामुळे त्या 60,000चे 1,20,000 कसे होतील? कारण एक लाभार्थीने एक मत जरी वाढवलं तरी 1,20,000 मतं ही आम्हाला सगळ्यांना सोडून तुमची एका साईडने येतील. म्हणजे मताधिक्याचा एवढा मोठा विक्रम ह्या मतदारसंघामध्ये होणार आहे आणि तो विक्रम फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांमुळे होणार आहे. फक्त तो आपल्याला लोकांपर्यंत त्यांचे जे योजना आहे ती पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. आता काही ठिकाणी खोटा प्रचार करतात. आपल्याला उमेदवाराची तुलना बघायला गेलं तर एका साईडला धर्मांतर केलेला असा उमेदवार वळवी हा एका साईडला उभा आहे. हा वळवी कुठला आहे? हा वळवी खानदेशातला आहे. दुसऱ्या बाजूला बहुजन विकास पार्टीचा उमेदवार राजेश पाटील आपल्याकडे आहे. आता राजेश पाटील तसा बोलायला गेलं तर मी पक्षाची तुलना करेल की आपल्याला माहिती आहे, चार टोळ्या एकत्र झाल्या, चार गुंड, एक टोळी तयार होते आणि त्या टोळीच्या माध्यमातून एक पक्ष तयार झाला आणि ते आता आपल्याला शिकवत आहेत राजनीती, समाजसेवा. म्हणजे असे फरक असलेले उमेदवार, म्हणजे सगळ्यात जास्त शेर का सव्वा शेर असा उमेदवार आपल्याकडे विलास तरे ह्या नावारूपाने आपल्याकडे आलेला आहे. मी माझी एकच विनंती करेन सर्वांना, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आता येतील, आपले आशीर्वाद घेतील, पण आज खऱ्या अर्थाने त्यांना तुम्ही एक शाश्वती द्यायची आपण की कुठल्याही परिस्थितीमध्ये बोईसरची सीट ही आम्ही शिवसेनेची निवडून आणू आणि भरगच्च मताने निवडून आणू, विक्रमी मताने निवडून आणू. एवढाच आज त्यांना आपल्याला सांगून त्यांना एक खुश सुखाचा धक्का देऊन त्यांना एक आपल्याला द्यायचा आहे. मला एक दुसरी विनंती करायची पत्रकारांना की पत्रकार बंधू हा समाजातला चौथा स्तंभ आहे आणि पत्रकार बंधूंनी ह्या सरकारच्या योजना, आमच्या पुढील काही योजना असतील त्या लोकांपर्यंत पोहोचून जेवढं काही मतदारांना आकर्षित करता येईल, आमचा विश्वास वाढवता येईल, तेवढं पत्रकार बंधूंनी करावं, ही पण मी आज आपल्या ह्या व्यासपीठावर आपल्याला विनंती करतो.
मला आता साहेबांना आणायला जायचं, मी माझं भाषण आटोपतं घेतो, परंतु एकदा परत सांगेन की खरा आज ह्या बोईसर मतदारसंघातल्या सर्व लाडक्या बहिणींना 20 तारखेला ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आशीर्वाद देण्याची वेळ आलेली आहे आणि ते आपण आशीर्वाद मतारूपाने द्याल एवढं मी आपल्याकडे विनंती करतो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांना धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.